गीत संध्या या मैफिलीने जिंकली रसिकांची मने. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ आणि ड्रीम फिटनेस स्टुडिओ, भाग्यनगर, नांदेड यांच्या वतीने 12 मार्च रोजी गीत संध्या या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गायक डॉक्टर देवीदास तारू, मन तारू यांनी गायलेल्या गाण्यांना रसिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. प्रारंभी गझलकार बापू दासरी, वसंत मैया, डॉक्टर अजय गव्हाणे, माजी महापौर शैलजा स्वामी, शिक्षण विस्तार अधिकारी किशन फोले, साहित्यिक डॉक्टर राम वाघमारे, रेणुका गुप्ता, प्रशिक्षक प्रशांत कराळे, डॉक्टर भगवान सूर्यवंशी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना सिनियर कोच रेणुका गुप्ता तर डॉक्टर भगवान सूर्यवंशी यांनी सूत्रसंचालन केलं. या कार्यक्रमाचं सुंदर असं निवेदन लोकमतचे वरिष्ठ उपसंपादक भारत दाडेल आणि शिल्पा भोसले यांनी उत्तमरित्या पार पाडलं.
खरं तर आपण या ठिकाणी आमचे मित्र डॉक्टर देवीदास तारू यांना ऐकण्याच्या निमित्ताने या ठिकाणी आलो आहोत, म्हणून मी अधिक भाष्य करणार नाही. परंतु 8 मार्च हा जागतिक महिला दिन आपल्या DFS मध्ये व्हावा ही इच्छा आदरणीय रेणुका गुप्ता मॅडम यांची होती. तो प्रसंग हा आहे आणि आपल्याशी हितगुज करण्याच्यासाठी जरी मला या ठिकाणी उभं केलं असलं तरी मी आपला अमूल्य असा वेळ घेणार नाही. परंतु अगदी थोडक्यात संवाद करत असताना आपण सगळ्यांनी हे नमूद केलं पाहिजे, हे मान्य केलं पाहिजे की जेव्हा स्त्री आणि पुरुष यांचा तुलनात्मक अभ्यास केला जातो तेव्हा गेली हजारो वर्षाची परंपरा, गेली हजारो वर्षांचा इतिहास आपण तपासून बघितला तर आपलं असं लक्षात येतं की या देशामध्ये स्त्रियांना कमी लेखलं गेलेलं आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे, याला आपण अधोरेखित केलं पाहिजे. या देशामध्ये स्त्रियांना कमी समजलं गेलं. या देशातली प्रथा, या देशातली परंपरा अशीच होती, अशीच आहे असं आत्ता मी म्हणणार नाही, परंतु गेली हजारो वर्षाचा इतिहास तपासून बघितल्यानंतर आपल्या हे लक्षात येईल की स्त्रियांना कमी समजलं गेलेलं आहेच. पण आज जेव्हा राजमाता जिजाऊ जन्माला आल्या, त्यांनी छत्रपती शिवरायांना संस्कार दिले आणि त्या संस्काराचं त्याचं रोपण असं झालं, बीजारोपण असं झालं की मग रांझ्याच्या पाटलाचे पाय हात तोडण्याची शिक्षा त्यांनी दिली आणि स्त्रियांचा सन्मान खऱ्या अर्थानं त्या तिथून प्रारंभ झालेला आहे. ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर स्त्रियांना मान सन्मान देण्याच्यासाठी अनेक महापुरुषांनी प्रयत्न केलेले आहेत. त्यामध्ये विशेषतः आपण ज्यांचा उल्लेख केला पाहिजे आणि देवापेक्षाही ज्यांना सन्मान जास्त दिला पाहिजे असं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याकडे आपण सन्मानाने बघितलं पाहिजे. आज इतिहास बदललेला आहे.
आज इतिहास बदललेला आहे. घराच्या बाहेर न जाणारी स्त्री आज मोठ्या सन्मानाने प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. माझ्या घरातली बॉसही माझी मिसेस असते आणि शाळेमध्ये गेलो की आमच्या सुरेखा मॅडम मुख्याध्यापिका, तेही माझ्या बॉस असतात. आणि या देशाचा विचार केला, राष्ट्रपतीकडे आपण बघितलं तर या देशाचं अत्यंत उच्च पद सुद्धा या देशाच्या स्त्रियांनीच आहे, स्त्रीच आहे. ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. हा जो इतिहास बदलला आहे, ही क्रांतिकारी घटना घडलेली आहे, त्याला जबाबदार जर कोणी असेल तर ते आहे शिक्षण. आणि शिक्षणातून झालेलं हे परिवर्तन स्त्रियांच्यासाठी फार मोठं, फार मोठं योगदान आहे. आणि म्हणून स्त्रियांचा सन्मान, मग ती कुठल्याही जातीची असो, धर्माची असो, पंथाची असो, वंशाची असो, स्त्री ही स्त्री आहे आणि या स्त्रीला मानाचं, सन्मानाचं स्थान देण्याचं काम शिक्षणामुळे होते आहे. म्हणून शिक्षणामधून खूप मोठा बदल होताना दिसतो आहे. तरीही समाजामधली विकृती पूर्णतः समूळ त्याचं उच्चाटन झालेलं नाही. म्हणून बदलापूर सारखं प्रकरण घडतं, नांदेड जिल्ह्यातल्या दामशासारखं प्रकरण घडतं किंवा असे असंख्य प्रकरण घडतात, त्यावर मी अधिक भाष्य या ठिकाणी करणार नाही. अत्यंत मंगल अशा प्रसंगी, अत्यंत पवित्र अशा प्रसंगी मी अशा पद्धतीच्या विकृतीवर अधिक भाष्य करणं योग्य नाही. परंतु ही विकृती संपून टाकण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं समता प्रस्थापित करण्याच्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करणं ही काळाची गरज आहे. ही गोष्ट मात्र आपण अधोरेखित केली पाहिजे. आपण जर तुलनात्मक दृष्टिकोनातून अभ्यास केला, आम्ही गावाकडच्या लोकांकडे जर आपण बघितलं तर सकाळी सगळ्यात लवकर उठणारी स्त्री आणि सगळा स्वयंपाक पाणी करून पुन्हा शेतावरती कामाला जाणारी स्त्री, दिवसभराचे काबाड कष्ट करून सायंकाळी जेव्हा ती परत येते तेव्हा येताना चुपचाप येत नाही, डोक्यावर लाकडाची मोळी घेऊन येते आणि ती घरी येऊन जेव्हा ती मोळी फेकून देते त्याच्यानंतर ती परत स्वयंपाकाला लागते, सगळ्यांना खाऊ पिऊ घालते आणि जे काही कामं असतील ते सकाळच्या अगोदर होणं शक्य नाही म्हणून रात्रीलाच करून झोपते, उशिरा झोपते. लवकर उठून उशिरा झोपणारी ही स्त्री खरं तर स्त्री आणि पुरुषांच्या तुलनात्मक अभ्यास केला तर ती किती श्रेष्ठ आहे हेच अधोरेखित करणारी गोष्ट आहे. दुर्दैव असं आम्ही तिला अबला हा जो काही शब्द लावलेला आहे तो तिचा सन्मान करणारा नसून अपमान करणारा आहे. आणि म्हणून ही परंपरा खंडित करण्याच्यासाठी आपल्या सगळ्यांनी मिळून प्रयत्न करणं काळाची गरज आहे असं मी स्वतःला मानतो. स्त्रियांच्या संबंधी बोलण्यासारखं खूप काही आहे, सांगण्यासारखं खूप काही आहे, पण ही वेळ नाही. मला फक्त तसा भारत दाडे सरांनी आणि भगवान सूर्यवंशी सांगितलं की आपण ज्या निमित्ताने हा कार्यक्रम करत आहोत त्यावर 2-3 शब्द बोलले पाहिजे. आणि अजय गव्हाणे सरांसारखे एवढे मोठे वक्ते माझ्यासमोर असताना मी अधिक बोलणं हे काही उचित नाही आहे, याची मला जाणीव आहे. पण मला जास्त आनंद वाटला, आम्ही रेणुका मॅडमना सांगतो की आम्ही लहानपणापासून कॉलेजला असताना वसंत मैया सरांच्या दानशूर वृत्तीकडे बघत बघत मोठे झालो आहोत. जेव्हा जेव्हा मग खूप घटना घडलेल्या आहेत मॅडम, आणि त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे जात होतो. इथे रवी लोहाळे माझे मित्र आहेत उपस्थित, आणि मग ते आम्हाला अतिशय मोठ्या उदार अंतःकरणाने, स्वतःसाठी आम्ही कधी मदत मागितलीच नाही, त्यांना माहित होतं, सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही मदत मागत होतो. तेव्हा वसंत मया सर आम्हाला मदत करत होते. बापू दासरी सारखा हजारावर जास्त लेख लिहिणारा किंवा गझल लिहिणारा कवी या ठिकाणी उपस्थित आहे, त्याचा आम्हाला जास्त आनंद आहे. माझे विद्यार्थी मित्र राज या ठिकाणी आलेले आहेत, खूप मोठी माणसं या ठिकाणी आहेत, म्हणून मी अधिक भाष्य करणार नाही. फक्त जाता जाता आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो की घरात, दारात, इकडे तिकडे सगळीकडे आपण स्त्रियांचा सन्मान केला पाहिजे. माणसाच्या मनामध्ये असलेली विकृती ते नेस्तनाबूत करण्याच्यासाठी जे काही जमेल ते आपण केलं पाहिजे. असं जर केलं तर एक सुंदर समाज निर्मिती होईल. आणि स्त्रियांचा सन्मान करणे म्हणजेच स्वतःचा सन्मान करून घेणे होय. तुम्हाला सांगतो, एकच उदाहरण सांगतो आणि थांबतो. आम्ही सकाळी 5:45ला येतो. हे चिंगरी मुलगी आहे बघा, हे बरोबर सकाळी 5:45 वाजता याच मूडमध्ये असते, जी आत्ता ज्या मूडमध्ये आहे. 5:45 वाजता दररोज ती या मूडमध्ये असते. म्हणजे स्त्रियांचा सन्मान करत असताना मला असं म्हणा वाटतं की आमच्याकडे रेखा मॅडम आहेत, मी 5 किलोचं वजन उचललं तर ते 17 किलोचं वजन उचलतात. तुलनात्मक अभ्यास बघा, एक उदाहरण, एक छोटस विनोदी उदाहरण नाहीये, तर हे मी 5 ते 10 किलो उचलतो आहे किंवा 5च किलो उचलतो आहे, 10 नाही, तर त्या 17 किलो उचलून उचलून सांगता की मला हे सुद्धा फार कमी वाटते आहे. हे जे काही बोलतात, हसत खेळत जरी बोलत असेल तरीही स्त्री आणि पुरुषाचा तुलनात्मक अभ्यास करताना मला कुठल्याही क्षेत्रामध्ये स्त्रीच मोठी वाटते. आणि मी अत्यंत नम्रपणाने हे मान्य करतो की संवेदनशीलता ही, हार्डवर्क ज्याला आपण म्हणतो तेही, आणि सगळ्याच बाबतीमध्ये कौशल्यपूर्णताही ही स्त्रियांच्यामध्येच असते. म्हणून जागतिक महिला दिन हा जरी जगामध्ये साजरा केला जात असेल तर प्रत्येक घराघरामध्ये हा सण उत्सव म्हणून आपण साजरा केला पाहिजे. आणि पोळ्याच्या सणासारखा एकाच दिवशी न करता तो वर्षभर सातत्याने राबवला पाहिजे असं मला वाटतं. अधिक मी भाष्य करणार नाही. मी डॉक्टर देवीदास तारू यांना या गाण्याच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी आमचं मनोरंजन करावं अशी मी आपल्या DSFSच्या वतीने नम्र विनंती करतो. पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या वर्षभरासाठी खूप खूप शुभेच्छा. पुढच्या वर्षी 8 मार्चला पुन्हा देऊया.
आणि सर्वात पहिले तर महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ऑलरेडी आपण 8 मार्चला ते सेलिब्रेट केले, पण एक DFS कडून खास एक सेलिब्रेशन आहे तुमच्या सगळ्यांसाठी, कारण महिलांची शक्ती काय आहे, त्यांचा रोल काय आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, राईट? तर DFS नेहमी सगळ्या गोष्टींमध्ये पुढे राहण्यासाठी जे काही स्टेप्स आहे, जे काही ऍक्शन आहे, ते नेहमी आम्ही प्रयत्न करतो की सगळ्या गोष्टी आपण प्रॉपर वे मध्ये तुमच्यापर्यंत कसं पोहोचवायचं ह्याचा आपण प्रयत्न करत आहे. जसं सरांनी खूप छान पद्धतीनं आपल्याला सांगितले की बालाजी शिक्षण प्रसारक मंडळनी एवढ्या सगळ्या जे आहे ते रायटर्सला, ऑथर्सला आणि बऱ्याचशा बुक्स आहेत, त्या सगळ्या गोष्टींना आपण एक प्लॅटफॉर्म मध्ये इथं इंट्रोड्यूस केलं. तर आज हा एक नवीन स्टेप आम्ही घेतला आहे, जे की आहे एक एंटरटेनमेंट इंडस्ट्रीचा आणि ते आहे म्युझिक, क्योंकि सबको पता है म्यूजिक जो है वो हमारा फूड फॉर लाइफ है, बराबर है? तो ये भी चीज जरूरी है, हे पण खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मेंटल हेल्थ के लिए जितना बुक्स जरूरी है उतना ही म्यूजिक भी जरूरी है. और कहीं ना कहीं है ना, म्यूजिक जो है वो हमारे मन के अंदर की जो भी स्ट्रेस है, डिप्रेशन है, कोई भी चीज है, जो आजकल की डेट में मेंटल हेल्थ के ऊपर बहुत कम अवेयरनेस दी जाती है, तो उसी को ध्यान में रखते हुए हमने मेंटल हेल्थ अवेयरनेस को ध्यान में रखते हुए म्यूजिक, राइटर्स, बुक्स, इन सारी चीजों को हमने डीएफएस के थ्रू इंट्रोड्यूस किया है. डीएफएस 2011 से चल रहा है. फिटनेस, न्यूट्रिशन, मोटिवेशन तो हमारे गोल रहे ही है, पर साथ ही साथ में हमारे ये गोल हमेशा रहते हैं कि हम अपने लोगों के लिए, हमारे डीएफएस के परिवार के सभी जनों के लिए क्या कर सकते हैं, एक्स्ट्रा क्या कर सकते हैं. तो उसी के लिए हम हमारी हर बार कोशिश में हमेशा लगे रहते हैं. वुमेन्स डे निकल चुका था तो बहुत बहुत बाद में लोगों ने ये भी बोला कि वो तो हो गया, फिर अभी क्यों? देखो, सेलिब्रेशन के लिए ना तारीख जरूरी नहीं है, बस अच्छी मंशा जरूरी है. तो आज ये सेलिब्रेशन है हमारी वो सभी प्यारी महिलाओं के लिए. और साथ ही साथ में डेफिनेटली मैं बोलूंगी, आज बहुत सी महिलाएं नए हैं जो हमारे पास में पहली बार आए हैं, डीएफएस में पहली बार आए हैं, तो मैं चाहूंगी डेफिनेटली आप लोग भी हमारे पास में इस परिवार का हिस्सा जरूर बनिए. क्यों? क्योंकि जैसे सर ने भी बताया, आरोग्य है धन संपदा, तो ये हेल्थ के लिए, फिटनेस के लिए सबसे ज्यादा जरूरी है. जैसे विमेन्स हेल्थ की अगर हम बात करें तो आज लेडीज का है ना, क्या होता है, स्वभाव होता है, वो हमेशा हमारे सभी परिवारजनों को पहले रखती है, है ना, और अपनी सेहत को बाद में. तो ये उनका स्वभाव होता है, ये वो जानबूझ करके नहीं करते, पर वो उनका दिल होता है, उनका स्वभाव होता है, कर्तव्य होता है कि इसलिए वो ऐसे करते कि बच्चे हैं, परिवार है, इन लॉज है, हस्बैंड है, वो सारे लोगों को पहले रखेंगे, अपनी चीज को बाद में रखेंगे. और अगर ये उनको बोला जाए कि
ये लौटेंगे कब तक, कहाँ जा रहे हैं, यहाँ काट कर जिंदगी की सजाएं, यहाँ काट कर जिंदगी की सजाएं, ये जहाँ से चले थे वही जा रहे हैं, ये जहाँ से चले थे वही जा रहे हैं. या दोन ओळी या ठिकाणी तुमच्या.